अंबरनाथ तालुक्यातील वसार गावातील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर एकमतानं बहिष्कार टाकलाय. या भागात विकास कामे न झाल्याने येथील नागरिक नाराज असल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतलाय.
कल्याण डोंबिवली महापालिकेत नव्यानं समाविष्ट केलेल्या सत्तावीस गावांमध्ये विकास कामांचा बोजवारा उडाला असून गेल्या अनेक वर्षांपासून अंबरनाथ तालुक्यातील वसार गावात कोणतेही विकास काम झालेलं नाहीये. यामुळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या वसार गावामध्ये रस्ते, सांडपाणी आणि पिण्याच्या पाण्यासाठी प्रचंड संघर्ष करावा लागतोय. वसार गावातील ग्रामस्थांनी निवडणुकीवर बहिष्काराचा घेतलेला निर्णय सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची डोकेदुखी ठरली आहे. अंबरनाथ तालुक्यातील सर्वाधिक मतदार असलेल्या वसार गावात एक हजार सातशे चोपन्न पुरुष आणि एक हजार सहाशे बहात्तर महिला आपला मतदानाचा हक्क बजावत असतात. मात्र गावामध्ये विकास कामच होत नसल्यामुळे ग्रामस्थांना एवढा मोठा निर्णय का घ्यावा लागला याचा विचार आता उमेदवारांनी करणं जास्तच गरजेचं आहे.
आमच्या गावामध्ये एकही म्हणजे सोय नाही आमच्या गावात, एकही नाही.
अगत्य शब्द वापर. केडीएमसीमध्ये आल्यापासून
केडीएमसी मध्ये आल्यापासून एकही सोय आमच्या गावामध्ये नाही. आमच्या गावात रस्ते नाहीयेत, अंगणवाडी नाहीयेत, मुलांना पूर्ण दहावी पर्यंत शाळाही नाहीये, शौचालय पण नाहीये, पूर्णतः रस्ते नाहीयेत, नाळे नाहीयेत आणि पूर्ण रोड लाईन पण नाहीये. आज महिलांना भीती वाटते, साडेसात वाजल्यानंतर अंधार पडला जातो, पण तिथे पूर्ण काळोख असतो. एक दोन महिला असल्या तरी सुद्धा घाबरतात, एकटं महिला कशी येणार आहे चालत, तरी सुद्धा पूर्ण घाबरलेल्या राहतात महिला तेवढ्या इथून येताना. का तर रोड लाईन नाहीये आमच्या गावात, कोणत्याही कमानी नाहीये.
मग आता काय निर्णय घेतला आता आता तुम्ही काय निर्णय घेतला?
फक्त आम्ही बहिष्कार बद्दलच म्हणजे बोलतो की बहिष्कारच टाकणार यावेळेला. फक्त आमचा ठाम विचार आहे, वोटिंग करणारच नाहीयेत आम्ही. एवढ्या वर्ष वोटिंग करतो, काय फायदा झालाय आम्हाला? कोणताही फायदा झालेला नाहीये, कोणताही नाही. घरपट्टी पण इतक्या इतक्या घरपट्टी भरायला लागतोय, पण सोय कोणती आहे आमच्या गावात? कोणतीही सोय नाही आमच्या गावात.
गावात रोड नाही, नाली नाही, पाणी नाही आणि आम्ही लोकसभेवर बहिष्कार टाकणार आहे, निवडणुकी बहिष्कार टाकणार आहोत.
लोकसभा.
म्हणजे रस्ता पाहिजे आमच्या दाराशी पाहिजे, छोटी गाडी बी येऊन नाही देत, समजा रस्ते बंद केले आमचे.
मग काय करणार तुम्ही आता?
आम्हाला रस्ता पाहिजे, गाडी यायला चारचाकी बी येऊन नाही देत ना, काहीच येऊन देत.
मग आता तुम्ही काय करणार आहे?
आम्हाला म्हणजे रस्ता पाहिजे खाली, मग आम्ही वोटिंग करू. आम्ही वोटिंग नाही करणार, नाही तर नाही करू आम्ही. आम्हाला रस्ता कुठून गाडी येऊनच देत नाही, टेम्पो बी नाही छोटा यावं.
आज आम्ही ग्रामस्थांनी चोवीस तीन दोन हजार एकोणीस रोजी जी मीटिंग घेतली त्यामध्ये सर्व ग्रामस्थांचा एकच शब्द निघाला की आम्हाला केडीएमसीमध्ये समाविष्ट केल्यापासून आम्हाला एकही सुविधा मिळाली नाही आणि हे या महिलांच्या वक्तव्यावर सर्वांना दिसून आलं. त्यामुळे सर्व गावाने आता शेवटचा निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या प्रत्येक मिटिंगवर आमच्या गावाचा बहिष्कार असणार आहे.
प्रतिनिधी Akash Sahane, N T V news Marathi, Ambernath, Thane.